नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
गो-माता चंद्राचा वाढदिवस अभिष्ट चिंतन व पूजनाने साजरा, विवाह सोहळाही थाटात संपन्न. मिरवणुकीत महिलांकडून ठिकठिकाणी गोमातेचे पूजन. गोमाता चंद्राच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन व गोपूजनाचा सोहळा थाटात साजरा करण्यात आला. सोहळ्याचं आयोजन वसमत येथील सद्गुरू रंगा महाराज मठ येथे शनिवार दिनांक 24 रोजी सायंकाळी 5:30 वाजता केलं आहे. तसेच दोन दाम्पत्यांचा सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी वसमत शहरातील प्रतिष्ठित नागरिकांसह परिसरातील नागरिकांनी हजेरी लावून गोमातेचे पूजन व विवाह सोहळ्यास उपस्थिती लावली. नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष तथा यमुना प्रतिष्ठानचे अध्यक्ष सीताराम म्यानेनवार यांनी या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमासाठी विश्व हिंदू परिषदेचे डॉक्टर राधिकाताई कमावीसदार, संग्रा अशोक चुंबळकर, डॉक्टर प्रीती वैद्य यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी यांच्यासह प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी राजश्रीताई हेमंत पाटील यांनी उपस्थिती लावून गोपूजन केले, तसेच नवदाम्पत्याला शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे या सोहळ्याला महिलांची प्रचंड प्रमाणात उपस्थिती होती. वाढदिवस व विवाह सोहळ्यानंतर महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमासाठी यमुना प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा आयोजक सीताराम म्यानेनवार, माजी नगराध्यक्ष तथा भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष शिवदास बोड्डेवार, माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना सहसंपर्क प्रमुख सुनील काळे, विश्व हिंदू परिषदेचे वसमत प्रखंड गणेश काळे यांनी परिश्रम घेतले.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.